नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा विधानसभा मतदारसंघातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांचा परंडा तालुक्यात गाव संवाद दौरा. गाव संवाद दौऱ्यात ग्रामस्थांकडून प्रतिसाद. गुढीपाडव्यापर्यंत उजनीचे पाणी सिना कोळगाव धरणात आणणार, सावंत यांची ग्रामस्थांना ग्वाही. सिंचन सोसायट्या तयार करून शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाणी पोहोचवणार. पाणी आल्यापासून पाच वर्षापर्यंत वीज बिल भैरवनाथ शुगर कारखाना भरणार, सावंत यांची घोषणा. विकास कामासाठी निधी कमी पडल्यास स्वखर्चातून कामे करून देणार, सावंत यांची घोषणा.
ज्याची दहा किलोमीटर पंधरा किलोमीटर आहे शेती लांब, त्यानं काय करायचं? त्याच्यासाठी सुद्धा प्लॅन तयार आहे, चिंता करू नका, हे लक्षात ठेवा. आपण उपसा जलसिंचन योजनेच्या सोसायट्या तयार करू, आलं का लक्षात? त्याला कर्ज मंजूर करून द्यायचं. तुम्ही फक्त तुमचा सात बारा आधार कार्ड एवढं द्यायचं, बाकी काय करायचं नाही. तुमच्या अकरा अकरा बारा बारा पंधरा पंधरा वीस वीस लोकांच्या उपसा जलसिंचन योजनेच्या सहकारी संस्था करू. तिथनं पाणी उपसून तुमच्या त्या भागातल्या वीस शेतकरी तीस शेतकरी, मग दोनशे एकर बागायत असेल, दीडशे एकर सगळ्याचं मिळून होत असेल, काकरी ठेवायची ना आपल्याला बागायत करून देतो. आणि त्याच्या पुढचं लक्षात ठेवा, हे कोणी बी करत, ज्या दिवशी आपली उपसा जलसिंचन योजनेची मोटर चालू होईल त्या दिवसापासून पुढे पाच वर्ष त्या सगळ्या शेतकऱ्यांच्या लाईटची बिलं हे भैरवनाथ शुगर वर्कच्या मार्फत भरली जातील.
ग्रामस्थ म्हणतात सावंत यांनी विकास कामे केली.
कुठले तुम्ही?
चिंचपूरचे हनुम हनुमंत सुतार.
चिंचपूरचे हनुमान सुतार.
हो.
बरं, गावात या पाच वर्षात अं, सावंत साहेबांनी काय काय काम केले?
आता सावंत साहेबांनी बरेचसे कामं केलेले आहेत. तरी आता आणि पाठीमागं आता पाणी सो पाण्याचं नियोजन चाललेलं आहे आणि पाण्याचं नियोजन असताना आता परत मंडपाचा प्रश्न आम्ही गाववाल्यांनी मांडला होता, त्यांनी ते बी आता सॉल्व्ह केला आहे, कारण पंचवीस लाख रुपये देतो म्हणले.
कुठले बाबा तुम्ही? तुमचं गाव चिंचपूर आहे का?
चिंचपूर आहे. हा.
बरं, ह्या पाच वर्षात तुमच्या गावात काय काय विकास कामं झाली?
चांगलं झाले काम, चांगलं झाले, चांगली बेस्ट काम झाले.
हा, कोणी केली कामं?
ते आहे सरपंचांनी,
आमदार साहेबांनी काय काय दिलं इथं?
आमदार साहेबांनी भरपूर दिले साहेब, चांगलं दिले.
हम्म, आता इथं त्यांचा कार्यक्रम झाला, ऐकलं का तुम्ही?
होय होय, ह्याचं ऐक, ह्याच्या बसून ऐकलं की चांगलं पद्धतशीर सांगितलं चांगलं.
काय काय सांगितलं? काय काय करतो म्हणजे गावासाठी?
गावासाठी म्हणजे रोड ही करू म्हणजे चांगलं पद्धतशीर रोडची कामं.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल परंडा. चोवीस तास तातडीची वैद्यकीय सेवा, सुसज्ज I C U centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, सोनोग्राफी सेंटर, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग, डिजिटल एक्सरे, सर्व प्रकारच्या हाडांचे ऑपरेशन, कार्डियाक ॲम्ब्युलन्स, चोवीस तास मेडिकल सेवा व एसी रूम उपलब्ध. सर्व रोगांवरचे तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध. पत्ता सोनारी रोड, बावची चौक, परंडा. आता बातमी विस्ताराने.
गुढीपाडव्याला उजनी धरणाचं पाणी सीना कोळगाव धरणात आणणार असं प्रतिपादन पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी परंडा तालुक्यातील चिंचपूर बुद्रुक येथे गाव संवाद दौऱ्यात बोलताना केलं.
नाही, पण आपल्या हक्काचं सात टीएमसी पाणी गुढीपाडव्याला आणल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. Gudi Padwa, late to late Gudi Padwa पाहिजे असेल तर जाऊन बघा, मिरगावांपर्यंत सगळं कसं काम झालेलं आहे. जेऊर बोगद्यापासून मिरगावान, मिरगावांपासून फक्त फाउंडेशन आता मोटरचे काम चाललेलं आहे. विहिरीतनं फाउंडेशन करून पाणी उचलायचं सात मोटरनं आणि ते आपल्या कोळगावमध्ये टाकायचं, एवढंच काम बाकी आहे.
दिनांक दहा सप्टेंबर रोजी सावंत यांनी परंडा तालुक्यातील शेळगाव, धोत्री, सक्करवाडी, पांढरेवाडी, लंगोटवाडी, चिंचपूर, ताकमोडवाडी, जेकटेवाडी, देवगाव खुर्द, गोसावीवाडी, कुक्कडगाव, खंडेश्वरवाडी या गावात संवाद दौरा केला. यावेळी चिंचपूर येथील मंदिरासमोर सभा मंडपसाठी पंचवीस लाख रुपये देण्याची घोषणा सावंत यांनी केली. तसेच विकास कामासाठी निधी कमी पडल्यास स्वखर्चानं विकास कामे करून देणार असल्याची घोषणा केली. यावेळी सावंत म्हणाले की उजनीचे पाणी आल्यावर तलावापासून पाच ते दहा किलोमीटर लांब शेती असलेल्या शेतकऱ्यांसाठी उपसा सिंचन समित्या स्थापन करून पाणी शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचवणार व पाणी आल्यापासून पाच वर्षापर्यंत वीज बिल भैरवनाथ साखर कारखाना भरेल अशी मोठी घोषणा सावंत यांनी केली आहे. यावेळी जिल्हा समन्वयक गौतम लटके, ॲडव्होकेट सुभाष मोरे, जयदेव गोफणे, चिंचपूरचे सरपंच डॉक्टर महेश देवकर, पंचायत समितीचे माजी सदस्य सतीश देवकर, अनिल पाटील, माजी सरपंच महादेव शिंदे, आजीनाथ देवकर, प्रदीप देवकर, समाधान पाटील, दत्ता सुतार, अशोक कुलकर्णी, गणेश देवकर यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अं, तुमचं नाव सांगा आणि तुम्ही कुठले आहेत?
रा- रामा पोपट झांबरे, चिंचपूर, परंडा तालुका.
बरं, ह्या पाच वर्षात अं, तुमच्या गावात काय काय विकास कामं झालेत का?
गावात भरपूर झाले ते, गावात काय अडचण नाही.
कुणी केले?
आपले भाजपची सेनेवाली अशीच सारे कार्यकर्ते.
अं, सावंत साहेबाच्या फंडातून काय कामं झालीत का?
बरेच झाले सावंत साहेबाच्या गावात.
काय काय झाले?
देवळापुढे ब्लॉक पडले ते रस्ते झाले ते चालू.
आज कार्यक्रम मध्ये काय काय आश्वासन दिलं त्यांनी?
जी रस्ते जी अडकलेली आहे ती त्याचे रस्ते करून घेऊ म्हणले सारे, सांगून अधिकाऱ्यांना यांना त्यांच्या जेवढे ज्याला संमती त्यांना लगेच करून घेऊ म्हणले.
आज तुमच्या आणखीन काय काय गावाची मागणी होती?
आमच्या अपेक्षा आहे किंवा सत्तर वर झाल्यापासून आमच्याकडं असा रस्ता खराब आहे की चालता येत नाही, काहीच नाही.
कोणता रस्ता?
अं, जांभरे वस्ती. हा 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 शिवरस्ता आहे ती.
गावातून जांभरे वस्तीला जाते का? मग काय झालं त्या रस्त्याचं?
त्या रस्त्याचं ब- जे शेतकरी एक दोन आडवी येते ते, त्यामुळे असे चिखला पाण्याचे लय सुई आणि दुखणे भाणी आजारी लोक आहेत बरीच, दुखणे भाणी बरीच, जाता येत नाही, येता येत नाही, काय कर शाळा जा लेकराला जाता येत नाही, काय नाही. शंभर लोकांची वस्ती ती.
मग ते रस्त्याची मागणी केली का तुम्ही?
हा ग्रामपंचायतवाल्यांनी मंजूर करून आणलाय, फक्त एक जण दोघ जण होऊन देणार रस्ता, दोघं तिघ जण असं होते ना. शिवरस्ता आहे ती, राजकार राजकारण आडवं येते तिथं.
काय कारण आहे? राजकारण?
हा राजकारण आडवं येते. ह्याने माझे भाजपमध्ये, ह्याने माझ्या शिवसेनेमध्ये, कोणी माझं उद्धवमध्ये, कोणी असलं राडात हे हे आलं गरीबाच्या मुळावर तिकडे चला ना चिखला नाही काय होयना.
सावंत साहेब काय म्हणले मग?
सावंत साहेब म्हणले अधिकाऱ्याला फोन करतो म्हणले, बघून त्याच्याला घ्या म्हणले करून, लगेच वाटल्यास चालू करा म्हणले. काय हा देतो म्हणल्यात करून.
देतो म्हणले का करून? दुसरी काय मागणी होती तुमची अजून?
दुसरी काय ना, आमची आमची सेपरेट ती रस्त्यासाठी मागणी, दुसरी काहीच नाही.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.